नमस्कार. सकाळच्या गडबडीमध्ये डब्याला काय द्यायचं हे सर्वांनाच खंत असते. तर आज आपण बनवणार आहोत matki chi usal. डब्यासाठी अगदी परफेक्ट अशी मोड आलेली matki chi usal कशी बनवायची लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे पॅन जो आहे तो हाय हीट करून घेणार आहोत, म्हणजेच पॅन जो आहे तो गरम करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये छोटे 4 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये 1 चमचा छोटा मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान फुलून द्यायची आहे. मोहरी आणि जिऱ्याची छान खमंग फोडणी बसली की भाजी जी आहे आपली छान होते. त्याचबरोबर अर्धा चमचा इतकं जिरं घालून घेतलेलं आहे आणि हलकंसं हिंग घालून घेतलेलं आहे. हे छान परतून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो छान आपण गोल्डन ब्राऊन कलरवरती परतून घेणार आहोत एकसारखा या पद्धतीने. अगदी 10 ते 15 मिनिटात होणारी ही भाजी आहे. मोड आलेली मटकी अतिशय चविष्ट आणि डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. सर्वांनाच येते, पण ही माझ्या पद्धतीचे एकदम सिंपल अशी मोड आलेल्या matki chi usal बनवतोय आपण. कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरवर आलेला आहे. खूप पण गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचं नाही, हलकासा गोल्डन ब्राऊन कलरवरती आला की लगेचच आपण त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा टॅमॅटो देखील छान चिरून घालायचा आहे. मीडियम आकाराचा टॅमॅटो घातल्यामुळे काय होतं की आपल्या मटकीला जे आहे ते मॉइश्चर राहतं आणि टॅमॅटोचं पाणी जे आहे ते सुटतं. त्याचबरोबर टॅमॅटो देखील छान मऊसूद होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं मीठ घालून घेतलेलं आहे, ते देखील छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे छोटी. या ठिकाणी मी दाखवायला विसरले, इथे मी थोडासा गरम मसाला आणि धनेपूड देखील घालून घेतलेली आहे 1 चमचा. हे देखील छान परतून घ्यायचं आहे एकसारखं आणि मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मोड आलेली मटकी. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मोड आलेली मटकी आणि ती देखील आपण घालून घेऊया आणि एकसारखं परतून घेऊया. टॅमॅटो घातल्यामुळे मटकी जी आहे ती मॉइश्चर तसंच राहणार आहे आणि पाणी घालायची देखील गरज लागणार नाहीये. तर याच पद्धतीने मटकी जी आहे ती एकसारखी करून घेऊया, मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण त्याच्यावरती झाकण घालून ठेवूया आणि एक 8 ते 10 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. आता इथे 8 ते 10 मिनिटं झालेले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी बारीक ठेवायची आहे, जेणेकरून मटकी जी आहे ती खाली लागणार नाही आणि एकसारखी परतून घ्यायची आहे. पाहू शकता इथे मटकी जी आहे ती खाली लागलेली नाही आहे आणि एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे.
आणि आता आपण त्याच्यावरती घालून घेणार आहोत कोथिंबीर. तुम्ही जर मोठा गॅस केला आणि मध्ये मध्ये 8 ते 10 मिनिटांमध्ये मध्ये मध्ये एकदा दोनदा मटकी जी आहे ते परतून घ्यायची आहे, जेणेकरून पॅनला खाली लागणार नाही आणि मटकी जी आहे ती कडक होणार नाही, करपणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आहे. आणि 2 ते 3 वेळा छान मटकी जी आहे ते परतून घ्यायची आहे. इथे matki chi usal रेडी आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व करूया. अतिशय सोपी पण चवीला तितकीच भन्नाट लागणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत.